ॲग्रीस्टॅक उपक्रमांतर्गत विविध योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांनी कोरेगावातील 2 दिवसीय नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा, आमदार महेश शिंदे. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून राज्य शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे यासाठी योजना आणली गेली आहे. केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबवण्यास सुरुवात केली गेली आहे. कोरेगाव येथे शुक्रवारी आणि शनिवारी 2 दिवसीय शिबिराचे आयोजन त्यासाठी करण्यात आलेले आहे. सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी केले आहे. शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती प्रक्रियेस गतिमान करण्यासाठी करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्यासाठी महसूल, कृषी व ग्रामविकास विभागामार्फत कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह आवारात शुक्रवार दिनांक 7 व शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण आणि तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या नोंदणी शिबिराचा शुभारंभ शुक्रवारी सकाळी 10 वाजता केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या ॲग्रीस्टॅक संकल्पना राबवण्यास मान्यता दिली आहे. ॲग्रीस्टॅक हे कृषी क्षेत्रात डेटा व डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने व परिणामकारकरित्या पोहोचवण्यासाठी स्थापित केले जाणारे डिजिटल फाउंडेशन आहे. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे हा ॲग्रीस्टॅक उपक्रमाचा उद्देश आहे. प्रकल्पामुळे माहिती आधारित योग्य निर्णय घेणे, गरजू शेतकऱ्यांना योग्य वेळी सेवा प्रदान करणे, कृषी उपक्रमांची कार्यक्षमता सुधारणे शक्य होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल क्रमांकास आधार जोडणी करून घ्यावी, जेणेकरून शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्याची प्रक्रिया सोप्या पद्धतीने होईल. भविष्यात कृषी विभागाकडील कोणत्याही योजनांच्या लाभासाठी म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पीक विमा, कृषी विभागाच्या सर्व वैयक्तिक लाभाच्या योजनाच्या लाभासाठी सर्व शेतकऱ्यांना त्यांचा शेतकरी ओळख क्रमांक असणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्यासाठी गाव पातळीवरील सदर नोंदणी शिबिरामध्ये सहभागी व्हावे असे आवाहनही आमदार शिंदे यांनी केले आहे. एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घेणार आमदार महेश शिंदे. महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकरी हितासाठी नवीन ॲग्रीस्टॅक उपक्रम हाती घेण्यात आला आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव, खटाव आणि सातारा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना या उपक्रमासाठी नोंदणी करण्यासाठी प्रोत्साहित केले जाणार आहे. त्यासाठी गाव पातळीवर कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. कोरेगावातील नोंदणी शिबिर यशस्वी व्हावे यासाठी शहरासह ग्रामीण भागात रिक्षाद्वारे जनजागृती केली जात आहे. या शिबिरामध्ये शेतकऱ्यांना या उपक्रमाबाबतची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. संबंधित गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, पोलीस पाटील, प्रगतशील शेतकरी तसेच मान्यवर व्यक्ती यांनी या नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपल्या गावातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांची नोंदणी करावी असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी केले आहे.
आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन.
कोरेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की राज्य सरकारच्या महसूल व कृषी विभागाच्या सहकार्याने फार्मर आयडीची नोंदणी करण्यात येत आहे. सर्व्हरमधील अडचणी व शेतकऱ्यांना वेळेत नोंदणी करता यावी यासाठी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार महेश दादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोफत किसान कार्ड व फार्मर आयडीची नोंदणी अभियान शुक्रवार दिनांक 7 व शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत सर्किट हाऊस कोरेगाव येथे आयोजित केले आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपले फार्मर आयडी काढण्यासाठी या कॅम्पचा लाभ घ्यावा ही विनंती. आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. कोरेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की राज्य सरकारच्या महसूल व कृषी विभागाच्या सहकार्याने फार्मर आयडीची नोंदणी करण्यात येत आहे. सर्व्हरमधील अडचणी व शेतकऱ्यांना वेळेत नोंदणी करता यावी यासाठी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार महेश दादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोफत किसान कार्ड व फार्मर आयडीची नोंदणी अभियान शुक्रवार दिनांक 7 व शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत सर्किट हाऊस कोरेगाव येथे आयोजित केले आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपले फार्मर आयडी काढण्यासाठी या कॅम्पचा लाभ घ्यावा ही विनंती.
ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपला सातबारा आधार कार्डला लिंक करावयाचा आहे, जेणेकरून तुम्हाला एक फार्मर आयडी मिळणार आहे. याद्वारे भविष्यातील सर्व योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार असून जर आपण आपला फार्मर आयडी बनविला नाही तर आपल्याला पीक विमा, पीक कर्ज, पीएम किसान व विविध पीक अनुदान याचा लाभ मिळणार नाही, याची नोंद घ्यावी. यासाठी आपण आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन सातबारा, 8अ, आधार कार्ड आणि आधार कार्ड आणि बँक खात्याला लिंक असणारा मोबाईल नंबर घेऊन जाऊन आपला सातबारा लिंक करून घ्यावा व फार्मर आयडी बनवून घ्यावी. धन्यवाद.